नमस्कार. हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर सारे मार्केटमध्ये मुळे, गाजर अवेलेबल असतात. त्यांपासून शरीरासाठी भरपूर सारे पौष्टिक घटकही मिळतात. परंतु आपण ना हे मुळे खातो, या मुळ्यांची पाने फेकून देतो. पण तुम्हाला खरं सांगू का, मुळ्यापेक्षा ना मुळ्याच्या पानांमध्ये जास्त पौष्टिक घटक असतात. त्यामुळेच मी या पानांपासून अतिशय पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारी, नेहमीच करून खावीशी वाटणारी मुळ्याच्या पानांची खुसखुशीत वडीची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी, सोपी, घरगुती साहित्यांमध्ये तयार होते. त्यामुळे लहान असो अथवा मोठे सर्वच जण मागून मागून खाणार. चला तर मग लगेच या पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी चार मुळ्यांची पाने घेतलेली आहे. आपल्याला ही पाने जेवढी कोवळी घेता येईल ना तेवढी घ्यावी. सोबतच मी हा मुळा आणि याची पाने छान अशी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे, कारण आपल्याला ही पाने चिरायची आहे, त्यानंतर ती आपल्याला धुता येणार नाही. त्यामुळे अगोदरच धुवून छान अशी कोरडीही करून घ्यावीत. आता ही पाने आपण कट करून घेऊयात. तर जाडसर हा शिरांचा जो भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाहीये, फक्त पाने पाने कट करून घेऊयात, देठांचा भाग घेऊ नका. सोबतच यावरील ज्या शिरा आहेत त्यासुद्धा जर जाडसर असेल तर त्यासुद्धा नाही घेतल्या तरी देखील चालणार आहे. याचसोबत आपण या मुळ्याचा देखील वापर या वडीमध्ये करू शकतो. तर मी एकच मुळा हा किसून घेणार आहे. तर संपूर्ण पाने मी घेतलेली आहेत. यांच्या आतील शिरा या थोड्याशा कोवळ्या असल्यामुळे मी त्या देखील यामध्ये वापरणार आहे. आता ही पाने एका मुठीमध्ये व्यवस्थित अशी पक्की दाबून धरूयात आणि एकदम बारीक अशी चिरून घेऊयात. पाने जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक चिरा, म्हणजे आपल्या वडीला आकार देखील अगदी व्यवस्थित येतो. वड्या देखील एकसारख्या आणि पातळ आकाराच्या कट करता येतात, त्यामुळे एकदम बारीक अशी ही पाने मी चिरून घेते. तर मुळा आणि मुळ्याच्या पानांचं सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन के आणि व्हिटॅमिन ई मिळतं. सोबतच या पानांच्या सेवनामुळे शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, लोह आणि कॅल्शियम देखील मिळतं. त्यामुळे ही पाने तुम्ही या अगोदर जरी फेकून दिली असेल तर यानंतर अजिबात फेकून देऊ नका. या पद्धतीच्या खमंग आणि खुसखुशीत वड्या बनवून खा, तोंडाचीही चव वाढेल आणि शरीराचा देखील फायदा होईल. संपूर्ण पाने चिरून घेतलेली आहे. सोबतच आता एक मुळा देखील मी किसून घेतेय. मुळा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. तर आपली पाने आणि किसलेला मुळा दोनही तयार आहे. लगेचच पुढील कृती करूयात. त्याकरिता एक मोठ्या आकारचा बाउल घेतलाय. तुम्ही हवं तर ताट किंवा परातीचाही वापर करू शकता. आता यामध्ये टाकूयात एक कप स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ आणि अर्धा कप बारीक रवा. रवा हा बेसन पिठापेक्षा थोडासा कमीच घालायचा आहे. सोबतच टाकूयात तीन मोठे चमचे पांढरे तीळ. यातील थोडेसे तीळ मी शिल्लक ठेवलेले आहे, ते नंतर आपल्याला सजावटीकरिता लागेल.
एक चमचा घेतलाय ओवा, जो हातांवर मी क्रश करून टाकतेय, याचा फ्लेवर ना जास्त छान येईल. सोबतच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. आता आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहे. त्याकरिता मी पाच ते सात हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलंय. आता हे मी मिक्सरला पाणी न टाकता दळून घेते. तर बघा अशा पद्धतीचा आपलं या ठिकाणी वाटण तयार झालंय. हे देखील मी या मिश्रणामध्येच टाकते. सोबतच टाकूयात चवीनुसार मीठ, एक चमचा साखर. साखर टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोबतच दोन चिमूट खाण्याचा सोडा. सोडा खाणं देखील तुम्ही जर टाळत असाल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि अर्ध्या लिंबाचा रसही टाकूयात, यामुळे वडीला टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता हे संपूर्ण साहित्य पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने संपूर्ण साहित्य आत्ताच जर व्यवस्थित मिक्स केलं तर ते एकसारखं बेसन पिठाला लागलं जाईल. आता यामध्ये किसून घेतलेला मुळा आणि चिरून घेतलेली मुळ्याचे पानेही टाकूयात. मुळ्यामध्ये ना भरपूर सारं पाणी असतं, त्यामुळे अगोदरच आपण या ठिकाणी पाणी वापरायचं नाहीये. हाताने व्यवस्थित असं अगोदरच हे मिक्स करून घ्यायचंय आणि नंतर जर गरज वाटली तर फक्त एखाद दोन चमचे पाणी या ठिकाणी वापरायचंय. पाण्याचा वापर अगदी कमीत कमीच करायचा आहे. त्यामुळे मी हे अगोदर व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि बघते पाण्याची गरज आहे की नाही. तर बघा मिश्रण अजूनही थोडंसं कोरडं दिसतंय, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकणार आहे. साधारणतः तीन ते चार चमचे पाणी वापरलं असेल, पण तुम्ही ना अंदाज घेऊनच हे पाणी वापरा. तर बघा जरा वेळातच आपल्या मिश्रणाला छान असा एकजीवपणा आलेला आहे, व्यवस्थित हे मिक्स झालेला आहे. पण जर तुमच्या मिश्रणाला हवी तशी बाइंडिंग आली नसेल तर तुम्ही अजून थोडंसं बेसन पीठ आणि रवा वापरू शकता. आता या ठिकाणी मी घेतलेले आहेत ग्लास, यामध्ये टाकूयात थोडंसं तेल आणि हे तेल आपण या ग्लासांना सर्व बाजूंनी व्यवस्थित असं लावून घेऊयात. यामुळे आपल्या वड्या या ग्लासाला अजिबात चिकटणार नाही. जर तुमच्याकडे असे सपाट ग्लास नसतील तर मात्र तुम्ही एखाद्या गोलाकाराच्या पसरट ताटाचाही वापर करू शकता. कारण मी या वड्या या ग्लासामध्ये सेट करून घेणार आहे, म्हणजे स्टीम करून घेणार आहे, तर तुम्ही त्या ताटामध्येही स्टीम करून घेऊ शकता. आता या ग्लासाला डेकोरेशन करिता साईडने थोडेसे पांढरे तीळ लावून घेऊयात. हे तीळ लावणं देखील पूर्णतः ऑप्शनल आहे, पण आपल्या वड्या दिसायला जास्त छान दिसतील. दोनही ग्लासांना मी पांढरे तीळ लावून घेतलेले आहे. लगेचच यामध्ये तयार केलेलं संपूर्ण मिश्रण टाकूयात. हे मिश्रण टाकताना ना आपल्याला ते थोडंसं प्रेस करून टाकायचंय, म्हणजे यामध्ये अजिबात हवा शिल्लक राहणार नाही आणि आपल्या वड्या देखील अगदी व्यवस्थित अशा स्टीम केल्या जातील. त्यामुळे मिश्रण टाकल्यानंतर थोडासा ग्लास टॅप करा किंवा मग हाताने थोडंसं हे मिश्रण दाबून द्या. अशा पद्धतीने दोनही ग्लास आपले तयार झाले आहेत. मिश्रण फुलण्याकरिता अगदी अर्धा इंच जागा मी शिल्लक ठेवलेली आहे. आता लगेचच आपण तयार झालेले दोनही ग्लास स्टीम करण्याकरिता ठेवूया.
त्याकरिता मी अगोदरच मिश्रण जेव्हा तयार करत होते ना त्यावेळेला एका कढाईमध्ये एक ग्लास पाणी गरम होण्याकरिता ठेवलं होतं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता त्यावर हे दोनही ग्लास ठेवून देऊयात. लक्षात घ्या, हे ग्लास ठेवण्या अगोदरच आपलं या कढईतील पाणी हे गरम झालेलं असावं एवढी मात्र काळजी घ्या. दोन्ही ग्लास ठेवून झाले आहेत. आता यावर एखादा झाकण ठेवूयात जेणेकरून यातील हवा बाहेर निघणार नाही. आता हे आपण झाकण ठेवून फुल गॅसवर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांकरिता वाफवून घेऊयात. साधारणतः तेरा ते चौदा मिनिटे झाली आहेत. झाकण खोलून बघते तर बघा आपलं हे मिश्रण छान असं फुलून वरती आलेलं आहे. एखादी टूथपिक घ्यायची आहे आणि ती मधोमध खोचून बघायची. टूथपिक नसल्यास तुम्ही चाकूच्या मदतीनेही हे चेक करू शकता. जर चाकूला किंवा टूथपिकला काहीही चिकटलं नाही तर समजायचे आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलेलं आहे. लगेचच गॅस बंद करूयात आणि हे दोन्ही ग्लास थंड होण्याकरिता बाहेर काढून घेऊयात. तर बघा काही वेळानंतर आपले दोन्ही ग्लास छान असे थंड झाले आहेत. आता आपण या वड्या या ग्लासातून डिमोल्ड करूयात. तर सुरीच्या मदतीने साईडने हे थोडंसं सैल करून घ्यायचंय आणि आता या वड्या आपण ग्लासातून बाहेर काढतोय. बघा अगदी व्यवस्थितरित्या हे मिश्रण या ग्लासांमधून बाहेर निघालेलं आहे. आपल्या अगदी छान अशा या वड्या तयार होणार आहेत. याला जाळी तर बघा काय जबरदस्त आलेली आहे. लगेचच या वड्या कापून घेऊयात. तर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या वड्या पातळ किंवा जाड आकारात कट करून घेऊ शकता. मी मध्यम साईजच्या कट करून घेते. तर बघा काय मस्त जाळीदार आपली वडी तयार झाली आहे. सेम पद्धतीने संपूर्ण वड्या या मी कट करून घेतल्या. हवं तर तुम्ही या वड्या अशाच देखील खाऊ शकता, पण मी या शॅलो फ्राय करणार आहे ज्यामुळे यांचा खमंगपणा आणखी जास्त वाढेल. त्याकरिता पसरट आकाराच्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम झालं की लगेचच यामध्ये मावेल तितक्या संपूर्ण वड्या टाकायच्या आहेत, कारण आपल्या या वड्या अगोदरच शिजलेल्या आहे. आता आपल्याला फक्त थोड्याशा क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे फुल गॅस ठेवलेला आहे आणि आता या वड्या मी दोन्ही साईडने छान अशा खमंग तळून घेते, हलका बदामी रंग येईपर्यंत. तर बघा एक साईड थोडीशी तळली गेल्यानंतर आता या वड्या मी पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घेते. तुमच्या घरी जर पाहुणे आलेले असेल आणि तुम्हाला भजी बनवण्याकरिता जर ऑप्शन हवा असेल तर हा पर्याय अतिशय उत्तम आहे. मस्त अशा खुसखुशीत आपल्या वड्या तयार होतात. सोबतच या वड्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. तर बघा दोन्ही साईडने या वड्या तळून झाल्या आहेत. लगेचच तेलातून बाहेर काढूयात आणि गरमागरम मस्त अशा सॉससोबत चहासोबत सर्व करूयात. यातील एक वडी मी तुम्हाला घेऊनही दाखवते. बघा अजिबात तेलकट नाहीये, सोबतच भरपूर सारी क्रिस्पी तयार झाली आहे, आतूनही छान अशी खुसखुशीत आहे. बघा अजिबात तेलकट नाहीये.
याचा क्रिस्पीनेस तर तुम्हाला आवाजावरून लक्षात आलाच असेल. तर तुम्हाला आजची पौष्टिक खमंग तोंडाची चव वाढवणारी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.